नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news. Mulani all India news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी आज या खुटबाव गावामध्ये आलो आहे आणि एक व्यक्ती आहे जो नरेंद्र सतीश लोखंडे, हे ह्यांनी अ, सातारा जिल्हा परिषद ग्राम ग्रामीण पाणी पुरवठा विभाग सातारा यांना लेटरबाजी केलेली आहे.
नरेंद्र ग्रामीण पाणी पुरवठा.
आणि हे लेटरबाजी केली आहे त्यांनी अ, अशा प्रकारे सांगितलेलं आहे की ह्यांचं घर गावठाणामध्ये आहे, त्यांना रितसर देऊन जिल्हाधिकारी यांना बोर दिलेले आहे. त्याच्या संदर्भात देऊन नंतर त्यांनी अ, गावासाठी मागणी केलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर अ, त्यांनी एक लेटर दिलेलं आहे की दहा दिवसात जर मला अ, माहिती न दिले, म्हणजे चौदा वर्षापासून संघर्ष करत आहेत, त्यानंतर त्यांना आता त्यांनी लास्ट स्टेप घेतलेली आहे आणि दहा दिवसात जर त्यांनी शासनानं उत्तर नाही दिलं ह्यांना तर ते अमर उपोषणाला बसणार आहेत. आपण जाणून घेऊया. अ, नरेश सतीश लोखंडे अ, मुलानी ऑल इंडिया न्यूजमध्ये अ, माझ्या अ, समोर आहेत आणि ते काय बोलतात आणि खरोखर त्यांची रीतसर मागणी आहे तर काय आहे ती शासन त्यांना खरोखरच त्यांना प्रत्युत्तर दे देईल का नाही हा मोठा मुद्दा आहे. तर अ, नरेश सतीश लोखंडे, बरं, आपण अ, पाठपुरावा केला काय, अ, कशाबद्दल केला आणि काय आहे तुमची मागणी काय आहे गावासाठी?
नरेंद्र नरेंद्र सत्यवान. मला अ, जिल्हाधिकाऱ्यांनी बोर दिलेला आहे. त्याच्या त्या बोरवरून मला गावात पूर्णपणे पाईपलाईन एस्टिमेट करायचं आहे. तरी वारंवार मी चौदा वर्ष ग्रामपंचायत, उपअभियंता, जिल्हा परिषद अ, आणि कलेक्टर यांना वारंवार मागणी करत आहे, तरी मला कोणी दाद घेतली नाही. तरी माझी अ, दहा दिवसामध्ये ता- तात्काळ दाद घ्यावी ही मी नम्र विनंती करत आहे. हात जोडून.
आपण तुम बरोबर आहे, पण तुम्ही अ, दहा दिवसाचं ता-, तारीख तारीख बिरीख डिक्लेअर केली का? आणि त्या तुम्ही लेटर दिल्यानंतर तुम्हाला रिप्लाय दिलाय तर कशा प्रकारे रिप्लाय दिला आपल्याला?
त्यांनी मला पोच फक्त दिलेले आहे, त्यांनी काय रिप्लाय वगैरे मला काय दिलेलं नाही.
लिखित काय दिले का आपल्याला?
लिखित काय मला दिलेलं नाही आहे. त्यांनी मला फक्त मी तीस चार दोन हजार पंचवीसला मी फक्त अ, पाठपुरावा केलेला आहे प- पत्रांचा. तर त्यांनी मला काय
ते को-, अ, कुठल्या, अ, ह्याला दिलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांना?
जिल्हाधिकाऱ्याला एक दिलेला आहे, जिल्हा नियोजन समितीला एक दिलेला आहे, अ, ग्रामीण पाणी पुरवठा अधिकाऱ्याला एक दिला आहे आणि जे अ, मानव पंचायत समितीला एक अ, ग्रामीण पाणी पुरवठा एक दिलेला आहे पत्र.
म्हणजे चार पत्र दिले तुम्ही.
चार पत्र मी दिलेलं आहे.
बरं, आता तुमच्या या आमर उपोषण बसण्यासाठी आपण जे नियोजन केलेलं आहे ते शासनाला आपण कशा प्रकारे मागणी करणार आहात की बाबा माझी मागणी रीतसर आहे की नाही, तर त्याला मला, मला प-, प्रत्युत्तर लिखित द्यावं, ह्या संदर्भात तुमचं काय म्हणणं असणार आहे?
मला बाबा त्यांनी बा हे खरं आहे का काय खोटं आहे हे मी पाठपुरावा केलेला आहे, तर मला यांनी खरं पत्र द्यावं ही विनंती मी करत आहे. आ- माझी रिसर रिसर मागणी चौदा वर्ष माझी मागणी मान्यता लोकांच्या पाणी योजनेसाठी माझी मागणी आहे, तर माझी मागणी पूर्ण करावी ही माझी विनंती आहे जोडून.
माझी रीतसर मा-, मागणी आणि आपल्याला एक लेटर दिलेला आहे जिल्हा नियोजक समिती जिल्हाधिकारी कार्यालय सातारा, हे पंचवीस दहा चोवीसला. तर ही काय शासनाने नियमानुसार अनुदान मिळण्याबाबतचे दिलेले आणि कारवाई करण्यासाठी दिलेले आहे. आपणच बोलू शकता की हे अर्जी आपण दिली होती सत्य स नरेंद्र सत्यवान लोखंडे खुटबाव आठ आठ चोवीसला कार्यालयात पोस्ट केली होती आणि त्याच्यानंतर मेल आपला एकवीस दहा दोन हजार चोवीसला पोहोचलेला आहे, बरोबर.
भेटलेला आहे मला. हां,
त्यानंतर त्यांनी लेटर आपल्याला काढलेला आहे. स न माळी जिल्हा नियोजन नियोजन अधिकारी यांनी आपल्याला लेटर दिलेला आहे. तर ह्या लेटरच्या माध्यमातून काय तुम्हाला या लेटर दिलेला आहे?
माझी काही पुढील दखल घेतली नाही. पुढील का त्यांना शासनाने नियमाने कारवाई करायला सांगितली होती.
हां,
पंचवीस दहा दोन हजार चोवीसला कारवाई करायला सांगितली असता असताना त्या लोकांनी माझ्या काही अर्जाची दखल बी घेतली नाही, काहीच नाही. तरी या माझ्या अर्जाची दखल घ्यावी. माळी साहेब आहेत जिल्हा नियोजन समितीला, यांनी माझी तात्काळ दखल घ्यावी. त्याच्याकडे निधी निधी वर्ग वगैरे सगळं असतो आणि कार्यकारी अभियंता हे दोन दोन मेन मेन अधिकारी आहे ती मी त्यांना करत आहे की लोक माझे काही चौदा वर्ष झाले दातच घेत नाही ती, तर या लोकांनी माझी दात घ्यावी ही अशी विनंती करत आहे मी त्यांना.
आता जे आता आपण जे दहा दिवसानंतर जे अमर उपोषण करणार आहात तर आपण शासनाकडून काय अपेक्षा करणार आहात त्या अर्जाच्या नुसार? या तो आपला अर्ज बरोबर आहे, आपली मागणी रीतसर आहे की चुकीची आहे, ही ह्याच्यासाठी आपण लिखित लेटर त्यांना मागणी करणार आहात का की काय पुढचा तुमचा फंडा काय असणार आहे या संदर्भात?
त्यांनी मला योग्य उत्तर दिलं तर मी योग्य ते का शासना नियमाने वागेन आणि शासना नियमाने योग्य ते कारवाई करा. मी पुढील काम चालू करण्यासाठी निधी मागितला आहे, मी तसं पत्र बी दिलेलं आहे. आणि तर शासनाने मला रीतसर मला पत्र द्यावं, बाबा तुझं चुकीचं आहे किंवा रीतसर आहे असं मला नियमाने त्यांच्या शासना नियमाने काय असेल माझी का दखल घ्यावी आणि माझी कारवाई करावी ही माझी विनंती आहे.
कारवाई कर करावी. कारवाई करण्यापेक्षा आपण जी मदत मागितलेली आहे शासनाकडून, जे रीतसर मागितलेली ती रीतसर मागणी तुमची आहे की नाही, राईट्स आहे की चुकीची आहे, त्या संदर्भात तुम्हाला लिखित त्यांच्याकडून मिळण्याबाबत आपण संघर्ष करत आहात, तर आपण काय म्हणणार आहे शासनाला?
शासनाने मला बाबा माझं हे चुकीचं आहे का माझं खरं आहे ते मला शासनाने लिखित द्यावं ही माझी विनंती आहे शासनाला की बाबा तू चुकीचं वागतोय किंवा खरोखर वागतोय.
हा,
आज चौदा वर्ष मी त्यांना विनंती करतोय, पण माझं खरं आहे कसं ते मला त्यांनी मला पत्र लिखित द्यावं किंवा बाबा
जर जर त्यांनी आपल्याला लिखित दर दिलं आणि अशा प्रकारे तर तुम्ही अमर उपोषणचा जो लेटर दिलेला आहे तर त्याच्यावर स्थगिती देणार की तुम्ही त्याच्यावर खुलासा करून त्यांना रीतसर लिहून देणार?
मी काय त्यांना रीतसर लिहून देणार बाबा मला तुम्ही व्यवस्थित हे केलं तर मी आमरण उपोषण करण्यास स्थगित देणार आणि माझं काय ते शासनानं काम केलं तर मी ते काम पूर्ण का- करून शासनाला दाखवणार.
आणि दुसरी गोष्ट, आपल्या अ, दारात जो प- हापसा आहे, पंप आहे, तो शासनाने दिलेला आहे का?
शासनाने दिलेला आहे, तो जिल्हाधिकारी दिलेला आहे बोर्ड जिल्हाधिकारी शासनाने माझं काम केलं आहे, शासनाच्या नियमाने मी वागलोय, शासनाने माझं काम केलेलं आहे.
बोर दिलेला म्हणजे पहिलं तुमचं शासनानं काम केलेलं आहे. हा
मी काय चुकीचं वागलो नाही आतापर्यंत आणि चुकीचं काय वागणार पण नाही, शासनाच्या नियमाने काम करत आहे.
हा तर आता हे प- शासनानं
तर सर्व गावासाठी माझं काम आहे, तरी सर्व गावाला पाण्याची योजना करावी, टँकर मुक्त गाव व्हावं अशी माझी इच्छा आहे. आणि हा या गावामध्ये पूर्णपणे अ, एक योजना माझी राबवावी ही माझी विनंती आहे. तरी गावात पहिली पाईपलाईन झाली तरी माझी अ, लोखंडी पाईपलाईन माझी क- करण्याची विनंती आहे. तर मी सगळ्यांना नळ पुरवठा योजना प- नळ पुरवठा योजना करणार आहे. अ, नळ व्य- व्यवस्थित पाणी सगळ्यांना चोवीस तास असं मिळावं घरोघरी. पिण्याचं पाण्याची योजना आहे माझी, अशी वापरण्याच्या पाण्याची नाही काय नाही, सगळं पाणी वापरण्यासाठी पिण्यासाठी हे ह्या बोरची व्यवस्था होणार आहे असं माझी विनंती आहे, बाकी काय नाही.
त्या त्या संदर्भात आपण पाठपुरावा करत आहात.
त्या त्या संदर्भात मी पाठपुरावा करत आहे, ही माझी विनंती आहे.
तर माझ्या सम संगती होते नरेंद्र सतीश लोखंडे. हे खरोखरच लाजीरवाणी गोष्ट आहे या पाणी संदर्भात. आणि त्यांची जी मागणी आहे रिसर आहे की नाही त्यांना लिखित द्यावं. आणि त्यांचं आमर उपोषणाचा जो फंडा चालू आहे आमर उपोषण बसण्यासाठी, तर खरोखर ती रिसर्व मागणी करतात की नाही त्यांना प्रतिउत्तर देण्यात यावं ही माझ्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो अधिकाऱ्यांना. आणि खरोखरच तो व्यक्ती स- म- आपली म- मत आपलं जे अ, मागणी करतोय रिसर आहे की नाही ती त्यांना निदर्शनात आणून द्यावी आणि लिखित द्यावं, जेणेकरून त्याला पुढचं पाऊल कशा प्रकारे उचलावं लागेल या त्याला म- हे निधी मिळू शकतो की नाही शासनाकडून हा बी त्याला खुलासा द्यावा याला लिहून, तर तो व्यक्ती पुढच्या संघर्षासाठी कशा प्रकारे आपल्या आपल्याला संघर्ष अ, तो संघर्ष करत आहे, त्या संघर्ष करताना त्याला शासनाने पूर्णपणे मदत करावी, जेणेकरून त्याला चुकीची ती चुकीची वागत असेल तर त्याला सुद्धा ती चुकीचं वागत असताना द- त्यानं निदर्शनात आणून द्यावावं. आणि हे मागणी आमच्या शासनाच्या माध्यमात बसत नसताना आपण मागणी करतात ते करू नये, हे एवढंच अ, त्यांना सांगावं, लिखी द्यावं. आणि पुढचा संघर्ष त्यांना आपला त्यांना अ, कानून कायद्याच्या माध्यमातूनच करत राहील ही मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून मा- म- मदत करावी ह्याला, या व्यक्तीला. आणि ह्या पाठपुरावा करत असताना कुठल्या गोष्टी त्याच्याकडून चुकत असेल न कळत तर त्याला ती उत्तर द्यावं आणि त्याचा संघर्ष चुकीचा असेल या योग्य असेल या चुकीचा असेल तर त्याला ती तुमच्या माध्यमातून लिखित मिळावं ही मी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.